गेल्या 4 वर्षापासून या शहराचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी आपण मला दिलेली आहे. या 4 वर्षामध्ये चाहे तो कोरोनाचा कालावधी असेल ते आताचा असेल, अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम केलेलं आहे. या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शहरातल्या प्रत्येक भागापर्यंत, मोहल्ल्यापर्यंत आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत आदरणीय शरद पवार साहेब यांचे विचार पोहोचण्याचं काम केलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की एक वर्षामध्ये 365 दिवस असतात, पण 365 दिवसामध्ये 182 कार्यक्रम घेण्याचं काम धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आणि चॅलेंज देतो, आव्हान देतो की दर एका दिवसाला धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेगवेगळ्या विषयावर आंदोलन असेल, निवेदन असेल, बैठक असेल, मोर्चा असेल, या शहरात येत असतं. धुळे महानगरपालिकेमध्ये 5 वर्षापासून भाजपचं सरकार होतं. या भाजपच्या लोकांना परेशान करण्याचं काम या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलं. पाण्याचं आंदोलन असेल, या ठिकाणी लाईटचं आंदोलन असेल, घरपट्टी वाढवायचं काम असेल, हे वीजच्या बाबतीमध्ये या शहरामध्ये सर्वात पहिलं जर आंदोलन कोणी केलं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलं. या ठिकाणचा एक एक कार्यकर्ता स्वाभिमानी, निष्ठावंत आहे साहेब. आदरणीय पवार साहेबांच्या विचारावर काम करणार आहे, तुमच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहे. असंख्य अडचणी, असंख्य प्रश्न आमच्या समोर या ठिकाणी निर्माण झाले. विधानसभेच्या बाबतीमध्ये, मागील लोकसभेच्या बाबतीमध्ये त्याची सुद्धा मी आकडेवारी या ठिकाणी देणार आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीची सुद्धा आकडेवारी या ठिकाणी मी आपल्या समोर देणार आहे. आमचं एकच म्हणणं आहे की ज्यावेळेस या ठिकाणचा प्रस्तावित नेता 2019 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला वाऱ्यावर सोडून गेला, त्यावेळेस राष्ट्रवादीचं काम या ठिकाणी बसलेला निष्ठावान कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. मोठे नेत्यांनी पदं घेतली, मोठमोठे या ठिकाणी फायदा घेतला, संपत्ती जमा केली आणि ते लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला वाऱ्यावर सोडून गेले. पण आम्हाला अभिमान आहे, हे या ठिकाणी काम करणारा एक एक कार्यकर्ता हा पवार साहेबांच्या विचारावर काम करणार आहे. या ठिकाणी दुसरी गोष्ट सांगतो साहेब आपल्याला, दुसरा नेता 19 ला आला आणि 2023 ला त्याने पक्षाचा या ठिकाणी सोडून चालला गेला. त्यावेळेस सुद्धा अभिमानाने सांगतो साहेब, या ठिकाणचा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता डगमगला नाही आणि जोराने राष्ट्रवादीचं काम केलं. आयाराम आले गेले साहेब, आजी माजी आमदार आले गेले, त्यांनी पक्ष संघटना वाढवली नाही, पण या ठिकाणी कार्यकर्त्यांनी पक्ष जागृत ठेवायचं काम केलं. मला तिसरी गोष्ट अभिमानाची सांगायची साहेब आपल्याला की ज्यावेळेस मागच्याच वर्षी याच महिन्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली, अजित पवार यांनी बंडखोरी केली, पक्षाची गद्दारी केली, त्यावेळेचा किस्सा सांगतो साहेब. या धुळे शहरामध्ये माझे 350 पदाधिकारी आहेत, 350 मधून फक्त 17 पदाधिकारी फुटून गद्दार त्या ठिकाणी झालेले आहेत. फक्त 17 पदाधिकारी या ठिकाणी गेले, त्याच्यापैकी 4 पदाधिकारी आज कदाचित आपल्यासोबत या ठिकाणी नव्याने सुरुवात करणार आहे. ही पक्ष संघटना बांधण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलं साहेब. सगळं प्रामाणिकपणाने या ठिकाणी संघटन वाढवण्याचं काम केलं. आमच्या मागे बडा नेता या ठिकाणी नव्हता, पण या ठिकाणी पक्षाला संघटन कसं वाढवता येईल, लोकांपर्यंत कसं जाता येईल याचा प्रयत्न केला साहेब. आम्ही अभिमानाने एक गोष्टी सांगतो, वेगवेगळ्या जातीचे कार्यकर्ते या ठिकाणी आहे, वेगवेगळ्या धर्माचे पदाधिकारी आहे, वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळ्या एरियातील पदाधिकारी आहे. तर अभिमान आम्हाला या गोष्टी आहे. धुळे शहराचा नकाशा जर आपण पाहिला, चौफेर प्रत्येक गलीत आमचा एक कार्यकर्ता या ठिकाणी दिसून येईल. ही आमची या ठिकाणी निश्चित या ठिकाणी काम केलेलं आहे. साहेब, आम्ही आंदोलन केले, कामं केले आणि पक्ष रुजवण्याचं काम सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. मी जसं म्हटलं की 365 दिवसामध्ये 182 प्रोग्राम घेतले, ते पण 4 वर्षामधले, त्याचा सुद्धा अहवाल आम्ही वेळोवेळी या ठिकाणी दिले. आमची फक्त आपल्याला विनंतीच आहे की या ठिकाणी आम्ही जोराने काम करू, जर आपला आशीर्वाद आम्हाला या ठिकाणी मिळाला. गेलेल्या विधानसभेमध्ये आम्ही आपल्याला विनंती केली होती की तत्कालीन जे चिन्ह आपल्याकडे आहे त्या चिन्हावर जर आपला उमेदवार उभा राहिला असता तर कदाचित या धुळे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार आज या ठिकाणी राहिला असता. पण मागच्या वेळेस सुद्धा त्यांनी आपल्याशी धोकाबाजी केली आणि त्यांनी आपलं चिन्ह आणि पक्षाचं नाव वापरलं नाही, म्हणून आज या ठिकाणी आपल्या पक्षाला दोन पावलं मागे यावं लागलं. तरी साहेब या ठिकाणी शरद पवार साहेबांना मानणारा वर्ग आहे. आज तुम्ही कोणालाही उभं करा, 40,000 मतदान डोळे लावून शरद पवार साहेबांच्या नावावर या ठिकाणी मिळतात, कारण हे शहर शिव फुले शाहू आंबेडकर या विचारधाराने काम करणार आहे. आम्हाला आपली सांगायचंच आहे की मागचा उमेदवार आपला 2,500 वोटिंगने पडला. या ठिकाणी लोकसभेमध्ये काँग्रेसचं पाहिजे तसं प्राबल्य धुळे शहरामध्ये नाही. ज्यावेळेस बूथ रचनेचा विषय आला, बूथला माणसं नेमण्याचं काम आलं, शोभा बचावताई होते, काँग्रेसचे पदाधिकारी आहे, त्यांनी आमच्याशी लगातार 3 दिवस बैठक घेतली. त्यांनी सांगितलं की आम्ही कमकुवत आहे शहरामध्ये, आम्हाला बूथ सांभाळायला माणसं नाही. साहेब अभिमान आहे, 280 पैकी 180 बूथ माझ्या पदाधिकाऱ्यांनी सांभाळले. बूथला माणूस आमचा, पोलिंग एजंट आमचा, मधले बाहेर रिक्षावाले आमचे, हे पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काम केलं. ज्या लोकसभेला आम्ही दर पंचवार शिकला 25,000 30,000 या ठिकाणी आपण भाजपच्या पाठीमागे राहायचो. कायम हिंदुत्वाच्या याच्यावर या ठिकाणी भाजप या ठिकाणी प्रचार करायचा, 25-30 हजार मागे राहायचो. आज आम्ही इथे एक संघ या ठिकाणी झालेलो आहे की या निवडणुकीला आम्ही फक्त 4,700 मतदानाने 800 मतदान या शहरामध्ये कमी झालेलो आहे. एवढा मार्जिन आमचा या ठिकाणी कमी झालेला आहे. तरी सुद्धा आमची इच्छा होती की धुळे शहरामध्ये कमीत कमी 1000 तरी लीड आम्हाला मिळायला पाहिजे जिथं आम्ही कमी पडलो, कुठे आम्ही कमी पडलो, आमचे कार्यकर्ते कुठे पडले, त्याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी अभ्यास करतोय. ज्या चुका लोकसभेमध्ये झाल्या ते विधानसभेमध्ये होणार नाही याच्यासाठी आमचा या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. साहेब, मला सांगा असं वाटतं की या ठिकाणी गाजावाजा भाजपचा हिंदुत्ववादीच आहे. या शहराला कसं वातावरण खराब करायचं याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. 5 वर्षात काम करू शकले नाही साहेब. 7 दिवस दररोज एक भ्रष्टाचार उघड करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलं, पण तरी सुद्धा dhulekar जनता जी आहे ती आज भाजपच्या पाठीमागे नाही. चाहे किती त्यांनी सोशल मीडिया लावू द्या साहेब, किती धर्मयुद्ध कोणाला म्हणू द्या, पण आम्हाला गॅरंटी आहे हे शहर जे आहे हे कुठल्या धर्मवादी माणसाच्या पाठीमागे उभं राहणारं शहर नाही. म्हणून विधानसभा आमची हक्काचीच आहे. महानगरपालिकेमध्ये आमच्या पूर्वी 8 नगरसेवक होते, 18ला निवडून आले. 51 नगरसेवक भाजपचे होते, 6 नगरसेवक काँग्रेसचे होते, 4 नगरसेवक एमआयएमचे होते. एवढं असताना सुद्धा आमच्या नगरसेवकांनी प्रामाणिकतेने महानगरपालिकेमध्ये विरोध करण्याचं काम केलेलं आहे, लोकांच्या समस्या सोडवायचं काम केलं. आम्ही त्यावेळेस सुद्धा छातीठोकपणे सांगत होतो साहेब, 51 नगरसेवक भाजपचे आहे, तरी भाजपचा आमदार या ठिकाणी निवडू शकला नाही. याचं कारणच लक्षात घ्या की जनता धुळ्याची भाजपला अनुकूल नाही. आमची आपल्याला विनंतीच आहे, धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पारंपरिक विधानसभा मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ पूरक आहे, हा मतदारसंघ अनुकूल आहे. या ठिकाणची जनता पवार साहेबांवर प्रेम करणारे, तुमच्यावर प्रेम करणारी या ठिकाणची जनता आहे. सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आहे. हे लोकांना या ठिकाणी सेक्युलर व्यक्तिमत्व पाहिजे, जो सर्वांना घेऊन चालेल, जो सर्वांचे प्रश्न सोडेल, जो सर्वांना साथ देईल, अशा प्रश्नाचे या ठिकाणी हिंदू असेल साहेब, मुस्लिम असेल, दलित असेल, आमचा आदिवासी असेल, मराठा असेल या ओबीसी असेल, हा प्रत्येक समाजाचा कार्यकर्ता आज शरद पवार साहेबांकडे आणि तुमच्याकडे अपेक्षेने बघतोय. कारण आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या 2024 ला महाविकास आघाडीची सत्ता तुम्ही स्थापन केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याला खारीचा वाटा या ठिकाणचा आमदार आम्ही दिल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही, हा या ठिकाणचा शब्द आहे साहेब. आम्ही संघटन काम करतोय, आम्ही लोकांपर्यंत जाण्याचं काम करतोय. विविध सामाजिक मुद्दे, फक्त आंदोलन निवेदनावर आम्ही थांबलो नाही साहेब. आम्ही असे सामाजिक कार्यक्रम सुद्धा घेतले की जेणेकरून लोकांची ते जिव्हाळ्याचा प्रश्न निर्माण. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही 4 ऑगस्ट रोजी या ठिकाणी महारोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आमची अपेक्षा आहे की धुळे शहर आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागातील 3000 लोकांना नोकरी देण्याचा आमचा संकल्प आहे. या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं, मल्टीनॅशनल वेगवेगळ्या कंपन्या आहेत, बँगलोरच्या, पुण्याच्या, नाशिकच्या, मुंबईच्या आणि औरंगाबादच्या या ठिकाणच्या कंपन्या ज्या आहेत या आपल्या राष्ट्रवादी भवनामध्ये बसून मुलाखती घेतील आणि जो मुलगा या ठिकाणी सिलेक्ट होईल त्याला इथल्या इथं या ठिकाणी त्याला नोकरीची ऑर्डर दिली जाणार आहे. असे 20 कामं आपण या ठिकाणी पक्षाच्या वतीने करतोय. आमची विनंती आहे साहेब आपल्याला की मी प्रस्तावनामध्ये ज्या पद्धतीने बोलतोय त्या पद्धतीने मी आता वैयक्तिक सुद्धा माझ्या बाबतीत बोलू इच्छितो की पक्षाचं काम सांभाळलंय साहेब, निष्ठेने सांभाळलंय. आम्हाला त्रास झाला, आम्हाला या ठिकाणी धमक्या देण्यात आला, पण आम्ही आमची निष्ठा सोडलेली नाही. पण माझी विनंती साहेब, आता पक्षाने सुद्धा निष्ठावंत कार्यकर्त्यांना ओळखावं. या बैठकीचं, या दौऱ्याचं नाव निष्ठावंत आहे. निष्ठावंतना ओळखायची गरज आहे साहेब. कारण ज्यावेळेस 6 महिन्यापूर्वीची परिस्थिती होती, गल्लीत जाताना चांगले चांगले पुढारी आम्हाला असायचं, बघा हा शरद पवारांचं काम करतोय, हा बघा जयंत पाटलांचा अध्यक्ष आहे. जे लोक आम्हाला हसत होते साहेब, ते लोकसभेच्या निवडणुकीनंतर आम्हाला फोन करून मिस कॉल द्यायला लागले. ही ताकद तुमची आहे, ही पवार साहेबांची या ठिकाणी ताकद आहे साहेब. आमची विनंती आहे, अशा कार्यकर्त्यांना ओळखण्याची या ठिकाणी गरज आहे साहेब. आमच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले, काहींवर गुन्हे दाखल केले. 7-7 दिवस जगन बापू सारखा, रामेश्वर सारखा आमचा पदाधिकारी आहे, 8-8 दिवस जेलमध्ये राहिला साहेब. कोणी आम्हाला मदत केली नाही. तत्कालीन आमचे नेते जे आमच्या पक्षात होते ते एसपीला फोन करून सांगायचे, 7 दिवस नाही 3 महिने हा सुटायला नको. अशा पद्धतीचे आम्हाला त्रास देण्याचं काम केलं. आभारी आहे साहेब आम्ही तुम्हाला. ज्या दिवशी गुन्हा दाखल झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी मी तुमच्या बंगल्यावर होतो. तुम्ही ज्यावेळेस आम्हाला मदत केली ती मदत आम्ही या ठिकाणी सांगू शकत नाही की कशा पद्धतीने तुम्ही आमच्या पाठीमागे उभे राहिले. ते ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं काम आहे साहेब. आमची विनंती आहे की कार्यकर्ते हे घाबरणारे नाही, डरणारे नाही. आमचे 300 कार्यकर्ते असतील, पण अभिमान आहे 51 नगरसेवक असणारा भाजपला धोबी पंचायत दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही. हा शब्द आहे. काही लोक कदाचित या ठिकाणी मला या ठिकाणी सांगायचं आहे की विरोधी पक्षाचे काही लोक असतील या ठिकाणी दादागिरी गुंडागिरी करण्याची भाषा करत असतील, नाही आमचा कार्यकर्ता गांधीवादी आहे, आम्ही ते त्याला सोडणार नाही, त्याला त्याच्या भाषेशिवाय उत्तर दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही. आमचं म्हणणं एकच आहे साहेब, काही करा आम्हाला साथ द्या, कारण आम्हाला धुळे शहरात दाढी आणि बॉडीचं राज संपवल्याशिवाय राहायचं नाही. कारण dhulekar जनता या दाढीला या बॉडीला घाबरलेले आहे, डरलेले आहे. त्यांनी विचार केलाय की परिवर्तन झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. माझी विनंती साहेब की आपण प्रस्तावनामध्ये मी माझं वैयक्तिक मत पण आपल्याला विचारतो. या ठिकाणी मी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी इच्छुक आहे. मला सुद्धा आपण एक संधी द्यावी, मला आपला आशीर्वाद द्यावा. या धुळे शहरामध्ये लढण्यासाठी मला एक ताकद द्यावी आहे. मी प्रामाणिक कार्यकर्ता आहे. मी काही आमदारकीसाठी या ठिकाणी कशासाठी लढत नाही. मी पवार साहेबांचा तुमचा कार्यकर्ता आहे. आणि तुम्ही सांगा त्या पद्धतीने काम करू. आमचे या ठिकाणी कार्यकर्ते बसलेच आहेत, 10-10 वर्षापासून काम करताय. सत्ता होती किंवा न होती, यांना कोणाला समिती भेटली नाही, कोणाला महामंडळ भेटलं नाही, कोणाला निधी सुद्धा मिळाला नाही, तरी सुद्धा साहेब हे कार्यकर्ते या ठिकाणी प्रामाणिकतेने काम करतायत. उदाहरण साहेब, तुमच्या शेजारी एनसी आबा बसले, जोसेफ अण्णा बसले, नवाब बेग काका बसले, या ठिकाणी अण्णा सूर्यवंशी बसले, 40-40 वर्षापासून काम करताय. येस काँग्रेस पासून जिल्हा अध्यक्ष राहिले साहेब, पण यांना कधी काही भेटलं नाही, तरी सुद्धा हे काठी टेकत टेकत इथे येतात का? कारण शेवटचा दिवस सुद्धा आमचा शरद पवार साहेबांबरोबर जायला पाहिजे. हे प्रामाणिक कार्यकर्ते सर आमचे हक्काचे कार्यकर्ते. कधी कधी असा त्रास झाला साहेब, एवढं सांगायला नको. आम्ही तत्कालीन उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार होते. आम्ही नगरसेवकांना घेऊन गेलो. आमचे नगरसेवक या ठिकाणी बसलेले. अपेक्षा काय असते? एखाद्या रस्त्याचं काम झालं पाहिजे, एखादा निधी आपल्याला मिळाला पाहिजे. आम्ही त्या ठिकाणी उपमुख्यमंत्र्यांच्या दालनात गेलो. आनंद वाटला की नगरसेवक जिल्हाध्यक्षांच्या बरोबर जात आहे, काहीतरी निधी भेटेल, काम भेटेल. गेल्यानंतर दादांसमोर सांगितलं, अजित पवारांच्या समोर, की आम्हाला निधी द्या, आमचे कामं झाले पाहिजे. आम्ही विरोधात आहे, भाजपच्या विरोधात काम करतो मुस्लिम भागात, आमची मंडळी साहेब इमामच्या विरोधामध्ये काम करते. ज्यावेळेस अजित पवारांच्या हातात आम्ही कागद दिला आणि सांगितलं, एक एक रस्त्याचं काम करा, साहेब विशेष लाज वाटते एवढ्या लोकांसमोर सांगायला. दादांनी कागद घेतला आणि असा आमच्या अंगावर भिरकून फेकून दिला की आपल्याला तुम्हाला निधी भेटणार नाही. साहेब, असा अपमान पचवून आम्ही या ठिकाणी काम करतोय. आमचे नगरसेवक या ठिकाणी लढताय. ही लढाई आमची भाजपच्या विरोधात जेवढी आहे, जातीवादींबरोबर जेवढी आहे, तेवढी आम्ही या ठिकाणी एमआयएमच्या बरोबर लढाई करतोय साहेब. दोघं बाजूला लढतोय. इकडे आम्हाला हिंदुत्वाच्या जे काही चुकीच्या बातम्या दिल्या जातात त्याच्या विरोधात आम्ही लढतो. इकडे जे एमआयएम विष पसरतोय त्यांच्या विरोधात आम्ही लढतोय. तरी साहेब अभिमान आहे, माझे मुस्लिम कार्यकर्ते या ठिकाणी बसले, दलित पदाधिकारी आमचे बसले, धनगर समाजाचे, तेली समाजाचे पदाधिकारी आमचे बसले. हे अभिमानाने काम करतात. आमदारच्या शेजारच्या भिंतीला भिंती लावून असणारा ज्याचं घर आहे ना साहेब, तो सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता. हे त्याला बळ आहे. म्हणून आम्ही आमदाराला, भाजपला, RSSला आम्ही घाबरणारे कार्यकर्ते नाही साहेब. आम्ही त्यांना लढाई देऊ शकतो. आज वातावरण चांगलं आहे. आमची विनंती आहे साहेब, हिंदू, मुस्लिम, दलित, आदिवासी, ओबीसी, मराठा हा समाजाला कुठेतरी पवार साहेबांचा नेतृत्वाखाली काम करायचंय. माझी आपल्याला विनंती आहे साहेब की आपण या ठिकाणी मला पक्षाचं तिकीट द्यावं, सर्व समाजाला घेऊन आणि सर्वांना एकत्र घेऊन लढण्याचं काम करतो. साहेब, जरी तुम्हाला गिने चुनेच आमचे पदाधिकारी दिसत असतील तरी तुम्हाला अभिमानाने सांगतो, आम्ही तन मन धन लावून या ठिकाणी विधानसभा जिंकल्याशिवाय राहणार नाही. जे उत्तर त्याला या शहरात पाहिजे त्याच पद्धतीचं उत्तर त्याला या शहरात दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही साहेब. कारण आम्ही 3-4 आंदोलनमध्ये भांडणी सुद्धा करून पाहिले. म्हणून साहेब आमची विनंती आहे की भाजपचं इथं एक गाजावाजा दाखवला जातो, तो गाजावाजा नाही या ठिकाणी एमआयएमचा नाही. मागच्या विधानसभेमध्ये 4-4 सर्वे सांगत होते की 28% हा नेता, 19% हा नेता, 3% हा नेता. अहो मागच्या याला 1.5% फारुख शहाचा सर्वेक्षण होता आणि साहेब निकाल लागल्यानंतर फारुख शाह कुठे गेलो तो कुठे. म्हणून सर्वेक्षण मध्ये बदल होऊ शकतो, 15-15 दिवसामध्ये बदल होतो. असा असणारा माणूस असा येतो. अहो शोभाताईच्या प्रचाराला कोणी येत नव्हतं, शोभाताईचा झेंडा कोणी घेत नव्हतं, पण ज्या दिवशी आम्ही फॉर्म भरला त्यानंतर एक एक वातावरण या ठिकाणी फिरायला गेले. साहेब शोभाताईच्या प्रचाराला सुद्धा पदाधिकारी येत नव्हते, पक्षाच्या मिटिंगाला येत नव्हते, कुठल्या गोष्टीला येत नव्हते. हा संघर्ष जो व्यक्ती काम करतो त्याला माहितीच आहे. आज मी भाजपच्या कॅबिनमध्ये बसून राष्ट्रवादीमध्ये हेराफेर करण्याचं काम काही लोक करत असतात, पण त्या कॅबिनवाल्याला सुद्धा माहिती आहे की शरद पवारांची राष्ट्रवादी आहे, तिथं अजित पवार चालला नाही तिथं त्याचं काय करणार.
माझी विनंती साहेब, एक दोनच उदाहरण मी आपल्याला देणार आहे, तिकडे थांबणार आहे. महाभारताचा एक किस्सा सांगतो साहेब आपल्याला. श्रीकृष्ण ज्यावेळेस महाभारताचं युद्ध सुरू झालं, राजे रोजे वाटले गेले. एकाला वाटलं, कौरवाला वाटलं हे राजे माझ्या बाजूला लढायला पाहिजे, या ठिकाणी पांडवांना वाटलं हे राजे माझ्या बाजूला लढायला पाहिजे. प्रत्येक कौरव आणि पांडवांनी प्रत्येक राजाची मनधरणी धरली की माझ्या बाजूने मला सैन्य द्या, मला ताकद द्या, या ठिकाणी मदत करा, अशी मनधरणी केली. सर्व राजे वाटले गेले. शेवटचा राजा होता, महाराजा होता, भगवान होता श्रीकृष्ण. त्या श्रीकृष्णाचं कोणाच्या बाजूने मत पडेल असा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळेस कौरवी एका दिवशी आणि पांडवी एका दिवशी या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाकडे गेले, त्या ठिकाणी बसले. श्रीकृष्ण भगवान झोपलेले होते. आता कौरवांना वाटलं आपण एक सूट बूट, पैसा लत्ता, धंदे पाणी, प्रतिष्ठा, आपण कसं काय पायाशी बसायचं? तर ते श्रीकृष्णाच्या डोक्याशी बसले. आणि ज्यावेळेस पांडव आले, ते पांडवांना माहित होतं की मी साधा कार्यकर्ता आहे, मी प्रामाणिक आहे, मी धर्मवादी आहे, तर मी काय करायचं, माझा भगवान आहे, मी याच्या पायाशी त्या ठिकाणी बसणार. आणि ज्याप्रमाणे डोळे उघडले श्रीकृष्ण भगवानने आणि दोघांमध्ये लागलं की साहेब मी पहिले आलो होतो, मला तुम्ही साथ द्या, मला पहिलं तिकीट द्या, मला हे द्या, असं ज्या पद्धतीने बोलायला लागले त्यावेळेस श्रीकृष्ण भगवानने सांगितलं की जेव्हा डोळे उघडले तेव्हा मी उघडले, तेव्हा माझ्या पायथ्याशी जो काम करणारा होता, जो बसलेला होता, तो मला पहिले दिसला आहे, त्यामुळे मला त्याला साथ द्यायची आहे. आमची विनंती आहे साहेब आपल्याला की आम्ही तुमच्या पायथ्याशी बसलोय, पायाशी बसलोय, आम्ही पायाशी राहू, चाहे 5 वर्ष 10 वर्ष लागलं तरी चालेल, तो विषय नाही. पण आमची विनंती आहे साहेब, श्रीकृष्णासारखे तुम्हाला मी कौरव आणि पांडव ओळखायची या ठिकाणी वेळ आलेली आहे. एवढी या ठिकाणी पक्ष सांभाळताना खूप अडचणी येतात साहेब, खूप प्रश्न येतात, कोण काय षडयंत्र रचेल, कोण काय कुठल्या पद्धतीने काम करेल हे माहीत नसतं. आम्ही प्रामाणिकतेने काम करतो, आम्हाला वाटतं हा आमचा आहे, तो परका आहे, या भावनेत आम्ही लढतो, पण आम्हाला लक्षात येत नाही की पहिल्या मागचा पुढच्या व्यतिरिक्त सुद्धा दुसरा कोणीतरी असतो. त्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी मला सांगायचं साहेब, या ठिकाणी मला एक सांगायचं शेवटचं उदाहरण मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्यावेळेस पानिपतचं लढाई सुरू झालं त्या ठिकाणी अब्दालीच्या विरोधात मराठेशाहीचे सर्व राजे आले, वेगवेगळे घनघोर युद्ध या ठिकाणी जमा झालं, लढाई झाली. त्याच्या 2 दिवस पहिले महाराजा अजमल यांनी सांगितलं की माझं शेवटचं 5000चं सैनिक जे साहेब, हे महाराजा बाजीराव पेशव्यांना सांगितलं हे तुमच्या बाजूने राहणार आहे, तुमच्या बाजूने लढणार आहे. भाऊ पेशव्यांना सांगितलं तुमच्या बाजूने आम्ही उभे राहणार आहे. भाऊ पेशव्यांचा विश्वास की हे शेवटचं 5000चं सैन्य आहे, हे माझ्या संरक्षणासाठी आहे. ज्यावेळी माझं सर्व सैन्य हारलं तरी चालेल, पण हे शेवटचं 5000 सैनिक माझ्या पाठीमागे राहील, महिलांचं पुरुषांचं आमचं संरक्षण करेल अशी भावना राहिली आणि त्याच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी भाऊ पेशव्यांनी युद्धाची सुरुवात केली. पण नेहमी काय झालं साहेब, या ठिकाणी शेवट असा झाला की आपल्याला सांगू इच्छितो, जे प्रामाणिक होते, जे या ठिकाणी निष्ठेने काम करत होते, ते लढत राहिले, ते लढत राहिले, धारातीर्थी झाले, बलिदान झाले आणि शेवटचे 5 हजार सैनिक जे ते या ठिकाणी पाठिंब्यासाठी शेवटी राहिले. आणि परिस्थिती जेव्हा बदलली, लक्षात आलं वातावरण बदललंय आता या ठिकाणी मराठ्यांचं, या ठिकाणी पेशवांचं काही राहिलेलं नाही. तर त्यावेळेस त्या 5000 उर्वरित सैनिकांनी सांगितलं की आता आम्हाला मराठ्यांबरोबर, मराठीशाही बरोबर राहायचं नाही, आम्ही या ठिकाणी अब्दाली सोबत जाणार आहोत. आणि शेवटच्या क्षणी महाराज अजमल यांनी 5000चं सैनिक जे शेवटी ठेवलं होतं सुरक्षासाठी, त्या ऐन टायमाला अब्दालीच्या समोर गेले. माझी विनंती साहेब, धुळे शहरा जिल्ह्यामध्ये एकच विनंती, जे प्रामाणिकतेने लढले, कदाचित कमी असेल, थोडी अडचण असेल त्यांच्या बाबतीत, त्यांना आपण सामावून घ्यावं, पण ते निष्ठेने चांगल्या वेळ आणि वाईट वेळ पण तुमच्या सोबत राहतील या ठिकाणचं असं आश्वासन देतो. माझी विनंती साहेब, या ठिकाणची विधानसभाचं मतदानाचं तिकीट या ठिकाणी पक्षाने मला द्यावं, मी निवडून आणतो. कुठल्याही गोष्टीत आम्ही कमी पडणार नाही, चाहे पैसा असेल, कुठल्याही गोष्ट असेल, आम्ही कमी पडणार नाही. फक्त एकदा साहेब, एक विश्वास एकदा आमच्यावर ठेवा. आणि यावेळेस विधानसभेचं तिकीट जर आपण दिलं, धुळे शहराची सीट उत्तर महाराष्ट्रातील सर्वात पहिले राष्ट्रवादीच्या वाट्याला आणून दिल्याशिवाय मी या ठिकाणी राहणार नाही. या ठिकाणी आपल्याला शब्द देतो. अशा या ठिकाणी अशा पद्धतीचा मी आपल्याला विधानसभेच्या बाबतीत शब्द देतो साहेब. आपण आपला एक साथ आशीर्वाद आम्हाला द्यावे अशी नम्र विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.